श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. पहा, शुक्रवारी रमा एकादशी आहे आणि याच दिवशी वसुबारस देखील आले आहे. या वर्षी रमा एकादशी आणि वसुबारस एकत्र आलेले आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला रमा एकादशीचा उपवास देखील करायचा आहे आणि वसुबारस देखील आपल्याला साजरी करायची आहे. वसुबारस आपल्याला सतरा ऑक्टोबर शुक्रवार या दिवशी पूजा करायची आहे. बऱ्याच ठिकाणी गाय वासराची पूजा ही संध्याकाळच्या वेळी केली जाते. काही ठिकाणी सकाळी देवपूजा झाल्यानंतर लगेच गाय वासराची पूजा केली जाते. आता या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला घालायची आहे. यामुळे आपल्या सर्व अडचणी अडचणीतून आपल्याला मार्ग मिळणार आहे. सात जन्माचे दारिद्र्य नष्ट होणार आहे. आपल्या इच्छा पूर्ण होणार आहे. प्रत्येकाच्या मनात कुठल्या ना कुठल्या इच्छा असतात आणि या इच्छापूर्तीसाठी आपल्याला या दिवशी गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. वसुबारस या दिवशी गायीची आणि तिची वासराची पूजा केली जाते. आपल्या देवघरात असल्या गाई वासराच्या मूर्तीची तुम्ही या दिवशी पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे गाय वासराची मूर्ती आपण विकत आणून त्याची देखील पूजा करू शकतो. ज्यांना शक्य होणार नाही, ज्यांच्याकडे गाय वासराची मूर्ती नाही, त्यांनी घरात एका कागदावर गाय वासराचं चित्र काढून किंवा तांदळापासून गाय वासराचं चित्र काढून त्याची पूजा तुम्ही करू शकतात. या दिवशी बघा, गायीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. गायीमध्ये तेहतीस कोटी देवतांचा देखील वास असतो. या दिवशी जर का आपण गायीची पूजा करणार आहोत, त्याचप्रमाणे ह्या वस्तू जर का आपण प्रत्यक्ष तुमच्या जवळ जर का एखादी गोशाळा असेल, गोठा असेल किंवा कुठे गाय असेल तर आपल्याला गाय वासराला ही वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. आता हा उपाय आपण दिवसभरात केव्हाही करू शकतो. शक्य झाल्यास तुम्ही संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला अगोदर तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घरात गाय वासराची तुम्हाला एकत्रित पूजा करून घ्यायची आहे. पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून गाय वासराची या दिवशी तुम्ही पूजा करू शकता. त्यानंतर या दिवशी आवर्जून सुवासीन महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी उपवास करत असतात आणि हा उपवास रात्री बघा गवारीची शेंग आणि बाजरीची भाकरी खाऊन सोडला जातो. या दिवशी या दिवशी गाईच्या दुधापासून बनवलेले पदार्थ चुकूनही खाऊ नये. आता बघा, आपल्याला कोणत्या वस्तू या दिवशी गाईला खाऊ घालायच्या आहे. बघा, तुमच्या जवळ जिथेही गाय असेल, वासरू असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. जाताना तुम्हाला तुमच्या घरामध्ये अगोदर एका ताट ताटामध्ये तुम्हाला थोडेसे धणे घ्यायचे आहे, त्यावर गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि तुम्हाला एक वाटीभर बाजरी घ्यायची आहे. तुम्हाला अगोदर तुम्ही जिथे घरात पूजा केली आहे त्या पूजेसमोर तुम्हाला हे ताट ठेवायचं आहे आणि नंतर तुम्हाला हे ताट घेऊन जायचं आहे. जिथे गाय असेल तिथे जा, गायीच्या पायावर अगोदर पाणी टाका, हळदी कुंकू गाईला लावा आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या हाताने गाईला गूळ आणि धणे आणि बाजरी खाऊ घालायची आहे.
हे करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, आणि सात वेळा आपल्याला शक्य झाल्यास प्रदक्षिणा घालायची आहे. आपल्याला वासराची देखील याच पद्धतीने पूजा करायची आहे. वासराला देखील आपल्याला हे धान्य खाऊ घालायचं आहे. या दिवशी मूग आणि गहू खाल्ले जात नाही. बघा, आपल्या हाताने जर का आपण गाईला हे खाऊ घातलं आणि गायीने जर का आपल्या हातावरून जीभ फिरवली तर असं म्हणतात आपल्या दुर्भाग्याच्या रेषा ह्या नष्ट होतात. गायीमध्ये माता लक्ष्मीचा वास आहे आणि पहा, माता लक्ष्मीला जर का आपण ह्या वस्तू खाऊ घातल्या तर माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करते. आपल्या घरात कधीच धनधान्याची कमतरता पडत नाही. घरातील सर्वांची उत्तरोत्तर प्रगती होत जाते. इतका प्रभावी असा उपाय आहे. बघा, आपण शक्य झाल्यास सर्वांनी आवर्जून हा उपाय करायचा आहे. या वस्तू या दिवशी गाईला प्रत्यक्षात खाऊ घालायच्या आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी प्रत्यक्षात गाय वासराची पूजा करायची आहे. या विषयीची माहिती जर का आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.